नमस्कार मंडळी, तर आज आपण ओला नारळ आणि दुधाचा वापर करून एकदम मस्त टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही लहानपणी खाल्ली का नाही मला नक्की शेवटी कमेंट करून सांगा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण रेसिपी जी करत आहोत ती ओल्या नारळाची करत असल्यामुळे आपल्याला हवं इथं ओला नारळ. तर इथं मी एक नारळ घेतलेला आहे.
नारळ फोडून झाल्यानंतर बघा त्याचे तुकडे आहेत का नाही ते पातळ पातळ करून घेतलेत, कुठेही जाड ठेवायचे नाहीत. तुम्हाला हवं तर ह्याच्या पाठीमागचा ब्राऊन भाग काढू शकता, पण नाही काढला तरीसुद्धा चालू शकेल.
आता इथं तुम्हाला खोबऱ्याचं प्रमाण सांगायला गेलं तर एक नारळ घेतलेला आहे आणि कपाच्या मेजरने सांगायला गेलं तर दीड कप इतका हा नारळ भरलेला आहे. चला आता गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून कढई ठेवले आणि फक्त आपल्याला एकच चमच तूप लागणार आहे ह्या रेसिपीसाठी. एक चमच तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला कढईमध्ये सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आपण घेतलेल्या ओल्या नारळाचे जे काप होते ना ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल खोबऱ्याचे मोठे तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेतलं तर चालणार नाही का, किंवा नारळ खाऊन घेतला तर चालणार नाही का? चालू शकेल, त्याला बराच वेळ लागतो, पण असे बा पातळ तुकडे करून हे असे तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे आपला होणारा पदार्थ हा टेस्टी होतो. साधारण इथं बघा खोबऱ्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत ना खोबरं आपलं ह्या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. खोबरं परतत असताना गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा आहे, कुठेही वाढवायचा नाही, नाहीतर खोबऱ्याला लगेच डाग पडले जातील. तर बघू शकता खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये का नाही आपल्याला दूध घालायचं आहे. तर तुम्हाला खोबरं किती सांगितलं होतं, दीड कप ह्या कपाने. तर आता दूधसुद्धा आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. एकूण दीड कप इतकं दूध घेत आहे. दूध अगोदर तापवलेलं आहे तरीसुद्धा आता आपल्याला इथे तापून थोडंसं आठवून घ्यायचं आहे. दुधाची क्वांटिटी ही आपल्याला कमी करून घ्यायची आहे. दूध तापवत असताना गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, म्हणजे दूध आपल्याला उतू जाणार नाही आणि छान प्रकारे आटेल. आता बारीक गॅसवरती आपण हे दूध असंच ठेवूयात, म्हणजे त्या छान असं हे आटेल. आता बाकीचे पुढे काय करायचं ते आपण पाहूयात. आपण ह्या रेसिपीसाठी मावा खवा काहीच नाही वापरणार, त्यासाठी वापरणार आहोत दूध पावडर. तर हे बघा, हे दहावाला एक पॅकेट घेतलेलं आहे. आपण ह्या प्रमाणामध्ये करत आहोत त्याच्यासाठी एक कप दूध पावडरचं पॅकेट पुरे होतं, पण तुमच्याकडे जर जास्तीचं असेल थोडंसं जास्त घेतला तरीसुद्धा चालेल, आपल्या होणाऱ्या पदार्थाची टेस्ट आणखीन वाढेल. आता इथं वाटीमध्ये दूध पॅकेटचं पॅकेट फोडून का नाही दूध पावडर घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे आणि छान असं हे फोडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी राहणार नाहीत. ह्या ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं छान अशी ह्याची स्लरी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, दूध आपण अगोदरच गॅसवरती तापत ठेवलेलं होतं. आता आपण दूध पावडरची ही केलेली स्लरी का नाही ह्याच्यामध्ये घालूयात. आपण जर दूध दूध पावडर ही डायरेक्ट अशी घातली असती ना ह्याच्यामध्ये तर गुठळ्या झाल्या असत्या, त्या मोडल्या नसत्या गेल्या एवढ्या दुधामध्ये. म्हणून ना साईडला आपल्याला दूध पावडर अशी स्लरी करायची आणि मग थोडी थोडी ह्याच्यामध्ये घालून ना मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आता ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी राहिलेल्या नाहीत. आता बारीक गॅसवरती हे दूध असंच आपण तापत ठेवणार आहोत. तोपर्यंत बघा जे खोबरं आपण भाजून ठेवलं होतं का नाही ते छान असं थंड झालेलं आहे. हे खोबरं थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं वाटून घ्यायचं आहे बारीकसर असं.
आता इथे मी एकदम सगळंच खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतलं आहे. तुम्ही दोन बॅचेसमध्ये थोडं थोडं खोबरं मिक्सरला वाटून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघू शकता ह्या पद्धतीने खोबरं बारीक करायचं आहे. बघा म्हणजे खूप मोठं नाही आणि एकदम बारीकसुद्धा नाही, ह्या पद्धतीने हवं तेवढं तुम्हाला बारीक करू शकता, पण ह्याच्यापेक्षा तुम्हाला मोठं खोबरं ठेवायचं नाही. तोपर्यंत बघा इथं दूधसुद्धा आपलं छान असं तापलेलं आहे. दुधाच्या वरती छान साई आलेली आहे. दूध अगोदरच्यापेक्षा थोडंसं इथं कमी झालेलं दिसत असेल. बारीक गॅस ठेवायचा म्हणजे दूध कुठेही उतू जात नाही, छान असं आटलं जातं. दूध बघा आता घट्ट तुम्हाला दिसत असेल आपण ह्याच्यामध्ये दूध पावडरची स्लरी घातल्यामुळे. आता ही आपण कढई बाजूला ठेवूयात. गॅस चालूच आहे, गॅस मात्र स्लो ठेवलेला आहे. आता गॅसवरती आपल्याला ठेवायचं एक पॅन, त्याच्यामध्ये घालायचे एक कप साखर. तर दीड कप इतकं खोबरं होतं का नाही त्याच्यासाठी एक कप इतकी मी साखर घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण एक दोन ते तीन चमचे इतकंच पाणी घातलेलं आहे. साखर आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायची आहे आणि छान अशी इथं शिजवून घ्यायची आहे. म्हणजेच की साखर आपल्याला कॅरेमल करून घ्यायची आहे. म्हणजे होणाऱ्या पदार्थाला आपला कलर खूप छान असा येतो. बघा हलकासा कलर इथं ब्राऊन आलेला आहे. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही, स्लो गॅसवरती साखर ही आपल्याला छान अशी कॅरमल करून घ्यायची. गॅस स्लो ठेवून आपल्याला छान फटाफट असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचा कलर जास्त डार्क असा होऊ द्यायचा नाही, नाहीतर आपल्या होणाऱ्या पदार्थाची टेस्ट अशी बिघडली जाते. बघा इथे आपली साखर छान कॅरमेल झालेली आहे, कलरसुद्धा खूप मस्त असा आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे तापून दूध बाजूला ठेवलं होतं तर ते एकदम घालायचं नाही, थोडंच घालायचं आहे, कारण हे आता खूप असं फेसाळणार आहे म्हणून. आता बघा इथे थोडंच दूध घातलेलं आहे, गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे आणि छान फटाफट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जर दूध घातला तर हे उतू जाण्याचे चान्सेस असतात, म्हणून थोडंच आपल्याला दूध घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर दूध सुरुवातीला घातल्यानंतर बघा हे तुम्हाला साखर अशी जमल्यासारखी वाटेल, एका ठिकाणी घट्ट झाल्यासारखं वाटेल, पण छान अशी ही दुधामध्ये विरघळली जाते, त्याच्यामुळे कुठेही घाबरून जायचं नाही. फक्त असं मस्तपैकी हलवत राहायचं, म्हणजेच की हे मिक्स करत राहायचं. साखर ह्या दुधामध्ये छान अशी विरघळली जाते. आता बघा हे छान असं मिक्स करून झालं ना, मग आपलं जेवढं राहिलेलं बाकीचं दूध होतं ते सुद्धा आपल्याला सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला कलर इथे फेंट दिसत असला तरीसुद्धा आपण जसं जसं मिक्स करणार तसं तसं याला छान चॉकलेटी कलर येतो. इथं आपलं हे बटरस्कॉच सॉस झालेलं आहे, ह्याची चॉकलेटसारखी टेस्ट येते. काही लोक बघा दुधामध्ये हा बटरस्कॉच सॉस घालून पितात किंवा बटरस्कॉच सॉस घालून कुठलाही पदार्थ केला तर तो टेस्टी होतो. बघू शकता सगळी जी आपली साखर कॅरमल केलेली होती ती छान अशी विरघळलेली आहे, छान असा कलर आलेला आहे. मग आता आपण जे मिक्सरला बारीकसर असं खोबरं केलेलं होतं का नाही ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या रेसिपीसाठी शक्यतो करून हे ओलंच खोबरं वापरायचं आहे, म्हणजे आपली ना ही मिठाई छान चवदार अशी होते.
खोबरं घातल्यानंतर छान असं आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, पण गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचं नाही, नाहीतर हे लगेच करपलं जाईल. बघू शकता कलर किती ब्राऊन मस्त असा आलेला आहे. जसजसं आपण मिक्स करणार एक तीन ते चार मिनिटामध्ये छान असं हे जमलं जातं, म्हणजेच की ह्यांचा एकजीव होतं. बघू शकता इथे छान दाणेदार तुम्हाला असं हे दिसत असेल. मिक्स करत असताना का नाही आपल्याला गॅस मात्र स्लोच करायचा आहे, कारण खोबरं असल्यामुळे ते लगेच करपलं जातं, मग आपल्या होणाऱ्या पदार्थाची टेस्ट बदलते. आता हे छान असं एकजीव झाल्यानंतर आपल्याला शेवटी घालायची वेलची पूड. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. वेलची पूड घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा ह्यांचा एकजीव झालेला आहे, हे गोळा झालं इथं समजायचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मग आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर खाली बघा इथे एक मी केक टिन घेतला आहे चौकोनी आकाराचा, त्याच्यामध्ये बटर पेपर घालून घेतला आहे आणि तूप आपण लावून घेणार आहोत, म्हणजे त्यातून पदार्थ हा आपला सहजपणे बाहेर निघेल. तुम्ही एखादा ताट घेतलात त्याला तूप लावून घेतलात तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता आपलं तयार झालेलं जे दाणेदार मिश्रण होतं ते आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. थोडक्यात तुम्हाला कळलंच असेल बघा आपण नेमकं काय करतोय. तुम्हाला सांगितलंच होतं सुरुवातीला की हा पदार्थ आपण लहानपणी खाल्लेलाच आहे, नवीन काय नाही. तर आज आपण इथं करत आहोत खोबऱ्याची वडी किंवा खोबऱ्याची चिक्की. तर तुम्हाला सांगते, जेव्हा आपण शाळेत जायचो बघा तेव्हा शाळेबाहेर मिळायची ही खोबऱ्याची वडी किंवा खोबऱ्याची चिक्की अगदी दोन रुपयाला असायची. आतासुद्धा मिळते, आता पाच रुपयाला झालेली आहे. मग आवडते का नाही तुम्हाला चिक्की? तुम्ही खाल्ला का नाही ही चिक्की? नक्की कमेंट करून सांगा. तर बघा एकसारखं चौकोनी आकार देण्यासाठी इथं मी छान असं सेट करून घेतलेलं आहे सगळीकडे पसरून. आता फ्रीजमध्ये ठेवला तर तुम्ही एका तासाभरातच सेट होईल, पण इथं मी काही फ्रीजमध्ये ठेवलेली नव्हती, एक दोन तासासाठी अशीच ठेवली होती आणि माझी बाकीची जी दुसरी कामं होती का नाही ती करून घेतली. आता दोन तासानंतर बघा ह्याला बोट लावून बघायचं आहे, छान असं सेट झालेलं आहे. आता ह्याच्या बाहेर आपण हे काढून घेणार आहोत. बटर पेपर घातल्यामुळे ना आपल्याला सहजपणे बाहेर काढता येतं. बघा छान असं हे सहजपणे बाहेर निघालेलं आहे आणि बटर पेपरमुळे बघा कुठेही चिटकून बसलेलं नाही, लगेच हे निघलं जातं. आता बटर पेपर आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि ह्याला आकार देणार आहोत. तर ही चक्की बघा शक्यतो करून का नाही चौकोनी आकारामध्येच असायची, त्याच्यामुळे इथे मी ह्या बर्फीला चौकोनीच आकार दिलेला आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा कापू शकता किंवा लांबट उभ्या आकारामध्ये सुद्धा कापू शकता. आता ही खोबऱ्याची वडी कापताना का नाही थोडीशी चिकट असल्यामुळे चाकूला चिटकत आहे, मग का नाही तुम्ही चाकूला थोडंसं तूप लावून इथं कापू शकता. बघू शकता ही बर्फी करण्यासाठी आपण फक्त एक चमचा इतकंच तूप वापरलेलं आहे, ह्याच्यामुळे महागडं असं काहीच वापरलेलं नाही. अगदी खोबऱ्याची चिक्की करण्यासाठी साहित्यसुद्धा घरातलंच आपल्या हाताखालचं वापरलेलं आहे, तुम्हाला बाहेरनं असं काहीच आणावं लागणार नाही.
छान अशा वड्या इथं आपल्या कापून झालेल्या आहेत. मग कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असेच तुम्हाला छान व्हिडिओ पाहायला भेटतील.
आता तुम्ही वरून तर ही खोबऱ्याची चिक्की बघितलास, पण तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते ही चिक्की. बघू शकता एकदम मऊसूत छान, एकदम तोंडात टाकता विरघळणारी चवदार टेस्टी ही तर आपली खोबऱ्याची चिक्की तयार झालेली आहे. खोबऱ्याची चिक्की करण्यासाठी तुम्ही ओलं किंवा सुकं खोबरं वापरू शकता, पण मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही लहानपणी ही चिक्की खाल्लात का. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.